सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी भाग्यश्री. तर माझी सुरुवातीला ओळख करून देते. तर मी आहे भाग्यश्री. तर माझे दोन यूट्यूब चॅनल आहे. एक आहे TOP मराठी शिवणकला आणि दुसरं आहे भाग्यश्री TOP शिलाई क्लास. असे दोन यूट्यूब चॅनल आहेत. दोन यूट्यूब चॅनलवरचे सबस्क्रायबर मिळून जे साडेचार लाखाच्या जवळजवळ आहेत. तर माझ्याकडे रेडीमेड ब्लाऊजचे पेपर कटिंग पॅटर्न आहेत, त्याचेच पार्सल तयार करून ठेवलेले आहेत. आत्तापर्यंत भरपूर ताईंनी ऑर्डर दिलेले आहेत आणि सर्व ताईंना मिळालेले आहेत. आणि हे पार्सल कुठले कुठले आहेत ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. हे कटिंग्स जे आहेत ना, मी चार वर्ष झालं देत आहे आणि आत्तापर्यंत भरपूर ताईंनी ऑर्डर केलेले आहेत. आणि यातल्या म्हणजे जेवढ्या ताईंनी ऑर्डर केलेले आहेत त्यातल्या सत्तर ते ऐंशी टक्के ताईंनी माझे कटिंग्स डबल ट्रिपल ऑर्डर केलेले आहेत. म्हणजे या पॅटर्नवरून ब्लाऊज एकदम परफेक्ट बसतात. कटिंग करायला वेळ कमी लागतो. अगदी चार ते पाच मापं घेऊनच चार ते पाच मिनिटांमध्येच ब्लाऊजची कटिंग होते. पीसवरती कसं कट करायचं आहे हे पॅटर्न ठेवून त्याचेही माझे खूप सारे व्हिडिओ आहेत. पॅटर्न घेतल्यानंतर ते व्हिडिओ तुम्हाला व्हॉट्सअपवरती मिळतील. तर ऑर्डर कशी करायची आहे, तुम्हाला स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिसत आहे, त्याच्यावरती तुम्हाला मला मेसेज करायचा आहे. तुम्हाला पॅटर्नविषयी सर्व डिटेल माहिती मिळून जाईल. अठ्ठावीस साईजपासून पन्नास साईजपर्यंत सर्वच प्रकारचे कटिंग्स अवेलेबल आहेत. पेपरची क्वालिटी खूप छान आहे. व्हॉट्सअपवरती मेसेज करा, पॅटर्नविषयी सर्व डिटेल माहिती मिळून जाईल. कॉम्बो सेट पण आहेत, रेट पण परवडेबल आहेत आणि ब्लाऊज पण एकदम परफेक्ट बसतात. तरी तर मी तुम्हाला पेपर दाखवते. पेपरची क्वालिटी एकदम छान आहे. आर्ट पेपर आहे, टिकाऊ पेपर आहे. याच्यावरती पाणी वगैरे काही जरी पडलं तुम्ही लगेच पुसून घेतलं तर हे खराब होणार नाही. आता काही ताई मला मेसेज करतात की हा पेपर जो आहे तो वॉटरप्रूफ आहे का? वॉटरप्रूफ नाही, तर पाणी पडल्यानंतर खराब होणार नाही. याचं कारण आहे की याच्यावरती केमिकल लेअर कोटिंग आहे, त्यामुळे हे खराब होत नाही. छान आहे पेपरची क्वालिटी. तर हे सेट कुठले कुठले आहेत ते तुम्हाला सांगते. म्हणजे हे पार्सल आज टाकायचं आहे मला पोस्टामध्ये. तर हे आहे खेडेगावचंच आहे, मुक्काम पोस्ट आहे मंगलापूर, अहिल्यानगर. तर मी फक्त इथं जिल्हा सांगेन, खेडेगावामध्ये सुद्धा आपले पार्सल जातात. आणि हे पार्सल सरकारी स्पीड पोस्ट ऑफिसने मिळतात. इथं ट्रॅकिंग I D वगैरे लावलेला असतो, त्याच्यावर पार्सल कुठंपर्यंत आलं आहे ते आपल्याला समजतं. तर इथं हे पार्सल आहे आरती गहाळ यांचं आहे, तर अहिल्यानगरचं आहे. त्यानंतर हे दुसरं पार्सल आहे साधना जगताप, हे आहे पुण्याचं. भरपूर ऑर्डर आहेत. आता सर्व काही एकाच व्हिडिओमध्ये कुठले कुठले आहेत ते काही सांगणं शक्य नाही, त्यामुळे थोडेसेच घेतलेले आहेत पार्सल. त्यानंतर हे आहे वर्षाताईचं आहे, तर हे आहे अहिल्यानगरचं. खूप लांबून लांबून ऑर्डर येतात, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा आपले पार्सल गेलेले आहेत. हे आहे सारिका ताईंचं, तर हे आहे सांगलीचं.
त्यानंतर हे आहे राजकुवर शिंदे यांचं आहे, तर हे आहे पुण्याचं. त्यानंतर हे आहे गौरीताई यांचं आहे, तर हे आहे कोल्हापूरचं. तर याच्यामध्ये तीन सेट आहेत, मोठी ऑर्डर आहे. त्यानंतर हे आहे हेतल सिंग यांचं आहे, तर हे आहे नाशिकचं. त्यानंतर हे आहे ज्योतिताईंचं आहे, तर हे पण नाशिकचंच आहे. खेडेगावामध्ये तुम्ही तालुक्याच्या ठिकाणी राहावा किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी, तुम्हाला हे पार्सल घरपोच मिळतं, तुम्हाला कुठेच आणायला जायची गरज नाही. आणि आपल्याकडे कॅश ऑन डिलिव्हरी सुद्धा अवेलेबल आहे, म्हणजे तुम्ही ऑनलाईन पेमेंट करू शकता किंवा कॅश ऑन डिलिव्हरीने सुद्धा घेऊ शकता. पार्सल घरपोच मिळाल्यानंतर पोस्टमॅन भैयाकडे पैसे द्यायचे आहेत. ऑनलाईन पेमेंट केलं तर तुमची शंभर रुपयाची बचत होणार आहे. म्हणजे कसं आहे, कॅश ऑन डिलिव्हरीची प्रोसेस वेगळी असते, त्यामुळे डिलिव्हरी चार्जेस एक्स्ट्रा लागतात. तुम्ही ऑनलाईन पेमेंट केलं ना तर तुम्हाला म्हणजे आता समजा तुम्ही उदाहरणार्थ कटोरी अठ्ठावीस ते अडतीसचा सेट घेतला, तो साडेसहाशे रुपयाला आहे. आणि जर तुम्ही तोच कॅश ऑन डिलिव्हरीने घेतला तर त्याचे तुम्हाला शंभर रुपये एक्स्ट्रा डिलिव्हरी चार्जेस लागणार आहेत. म्हणजे साडेसहाशे प्लस शंभर, साडेसातशे रुपयाला घरपोच मिळतो. ऑनलाईन पेमेंट केल्यानंतर तुमचाच फायदा आहे, म्हणजे शंभर रुपयाची तुमची बचत होते. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही ऑनलाईन पेमेंट करा किंवा कॅश ऑन डिलिव्हरी. आता काही ताईंना वाटतं की ऑनलाईन पेमेंट केल्यानंतर फसवे फसवेगिरी वगैरे आहे का, फ्रॉड वगैरे होईल असं, तर असं काहीच होणार नाही. तर मी चार वर्ष झालं कटिंग्स देत आहे आणि आत्तापर्यंत भरपूर ताईंनी ऑर्डर दिलेले आहेत. तुम्ही माझे यूट्यूब चॅनलवरती जाऊन तुम्ही पाहू शकता, सर्च करून यूट्यूबवरती TOP मराठी शिवणकला हे चॅनल जे आहे ते आपलं पाच वर्ष झालं आहे. तुम्ही सर्च करा आणि ज्यांना हे कटिंग्स ऑर्डर करायचे त्यांनी व्हॉट्सअपवरती मेसेज करा. चला तर मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.